श्री स्वामी समर्थ. तर आज श्रावणी दुसरा सोमवार. तर आज आपण आलो आहेत शंकराच्या मंदिरात. तर हे चरवलीचं वाघेश्वर मंदिर आहे. तर चला मग म्हटलं तुमच्याशी पण शेअर करा म्हणून तुम्हाला दाखवते. तर हा दुसरा रस्ता आहे आणि अजून एक रस्ता आहे. तर ह्या मंदिराला जाण्यासाठी दोन रस्ते आपल्याला आहेत. तर आपण गाडीने ह्या रस्त्याने येऊ शकतो आणि चालत यायचं म्हणजे तर पुढच्या रस्त्याने येऊ शकतो. तर हे बघा, असं साईडला नारळ, बेल, फूल वगैरे, इकडे चप्पल वगैरे काढण्यासाठी स्टँड किंवा झाडाखाली जागा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे साईडला गार्डन वगैरे केलेलं आहे आणि इथं थोडासा देखावा पण आहे पाहण्यासाठी किंवा फोटोशूट करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता, इथं आपल्याला नारळ वगैरे काय घ्यायचं तर घेऊ शकता. चपलीचं स्टँड वगैरे आहे इकडं. आम्ही झाडाच्या खालीच काढली. आणि आज दुसरा श्रावणी सोमवार, तुम्हाला तर माहिती महाराष्ट्रात श्रावणाला खूप महत्त्व आहे, श्रावण महिन्यालाच खूप महत्त्व आहे. तर खूप गर्दी आहे. तर बघा, असं शिवपरिवारच पूर्ण इथं देखावा केला आहे शिवपरिवारांचा. तर बघा, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि मंदिर पण बघा, हे खूप मोठं आहे. आणि गर्दी खूप आहे. सकाळी पहाटपासून संध्याकाळ 5-6पर्यंत इथं श्रावणात गर्दी असते आणि नेहमी पण इथं गर्दीच बघायला भेटेन आपल्याला. तर अशा प्रकारे मस्त गार्डन केले बसायला. तर एवढं खूप मोठं मंदिर आहे. आणि आज जवळजवळ 3 पट लाईन लागलेली होती आणि आतमध्ये शूटिंग वगैरे काढून नव्हते ते, तर तुम्हाला मी बाहेरचं सगळं दाखवते. तर अशा प्रकारे बघा, ही पाण्याची टाकी, एवढं मोठं मंदिर आहे. इथं फुगेवाला आहे. इथं फोटो पण छान येतात. तर सगळ्यांसारखं आम्हाला पण नाही आवरला मोह फोटो काढण्याचा, तर आम्ही पण इथं 2-3 फोटो काढले. आणि इथं कोणताच भाविक बिना फोटोचा पण जात नाही, देवाचं तरी निदान काढून नेतातच.
तर हे चरवली फाट्यापासनं 2 ते 2.5 किलोमीटर आतमध्ये आहे हे मंदिर. तर तुम्ही नक्की भेट द्या, खूप छान आहे आणि चांगलं वाटतं. श्रावणात नाही जमलं तर तुम्ही आधीमध्ये येऊन तुम्ही दर्शन घेऊन इथं छान अशा वातावरणाचा तुम्ही आनंद घेऊ शकता. तर हे चरवली गाव. तर बघा ह्या साईडने एक रस्ता आहे, ह्या उतारावर आपले गाडे पण असतात. शिवरात्रीच्या वेळेस इथं जत्रा असते, मोठी जत्रा भरते, त्यावेळेला इथं गाड्यांचं नियोजन असतं, बैलगाड्या शर्यती वगैरे. ह्या उतारावर ह्या साईडनी दुसरा रस्ता येतो आणि त्या साईडनी एक रस्ता येतो, दोन रस्ते आहेत. तर चला मग नंदीचं दर्शन घेऊया पहिलं. इकडं देणगी घेण्यासाठी पण आहेत, तर आपण देणगी देऊ शकतो इकडं. आणि इकडं बघा तुम्हाला दाखवतो मी, एवढी प्रचंड गर्दी आहे इकडं, तुम्हाला लाईन दिसत असतील. हे दोन दोन तास झालं लाईनला उभारले आहेत. मंदिर बघा असे आतमधनं अशा प्रकारे आमचं नंदीचं. आणि बघा इथं CCTV कॅमेरे तुम्हाला दिसत असेल आतमध्ये कसं मंदिर आहे ते. आतमध्ये व्हिडिओ काढून नाही देत, त्यामुळे वाघेश्वर महाराजांचं काही वाघेश्वर महाराज आहेत, तर इथंच ह्यांचं दर्शन घ्या. तर असं बघा समोरून असं मंदिर आहे. खूप छान वाटतं, सगळीकडं हिरवं हिरवं आणि मस्त मंदिर. ही मागची बाजू मंदिराच्या, ह्या साईडला पण अशा प्रकारे गार्डन आहे. हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.